नमस्कार, माझे नाव लावण्य दीपक मोरे. इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नेने तलेपाडा. पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते, पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुद्धा मस्तक कोणाचे हस्तक तर होत नाही, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तक होत नाही, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तक होत नाही. अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते, अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते. क्रांतीची मशाल शिक्षणानेच पेटू शकते. मित्रांनी हे ओळखले ते माझ्या ते क्रांती ज्योती सूर्याने. म्हणूनच तर माझा पहिला नमस्कार ते क्रांती ज्योती सूर्याला, ज्यांनी शिक्षणाची मूर्त मिळवली. त्यामुळे माझी आई, माझी ताई, आत्या, मावशी या शाळेत गेल्या, शिकले आणि कुटुंबाला शिक्षित केले. नमस्कार माझ्या त्या सावित्री माईला, जिने आम्हा मुलींच्या शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले. नमस्कार माझ्या त्या महान मानवाला, ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यामार गुलाशिवाय राहत नाही. राणी लक्ष्मीबाई, ताराबाई, अहिल्याबाई, लता मंगेशकर, इंदिरा गांधी आणि आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व अशा कितीतरी स्त्री पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसते. सांगा, तुम्हीच सांगा, कुठे कमी आहे हो आजच्या स्त्री? कर्तव्य व साहसाची ओढून नवी झालर, कर्तव्य व साहसाची ओढून नवी झालर. स्त्री शिक्षणानेच केला आहे जागर, स्त्री शिक्षणानेच केला आहे जागर. शिक्षणामुळे स्त्रीच्या जीवनात क्रांती घडवून येत आहे. स्त्री शिक्षणामुळे आजची स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्राला काम करताना दिसते. किती सामर्थ्य तुझ्या हाती, फुलविसी पाषाणातून ज्योती. किती सामर्थ्य तुझ्या हाती, फुलविसी पाषाणातून ज्योती. गुंडांशी दोन हात करणाऱ्या I P S Kiran Bedi, आकाशात झेप घेणारी महिला वैमानिक सौदामिनी देशमुख, लेखणीचे डाग दाखवणारे अरुंधती राय, अवकाशात झेप घेणारी कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, सानिया मिर्झा, सानिया नेहवाल, असंख्य अनंताची माय सिंधुताई सपकाळ. कालच्यापेक्षा स्त्री नक्कीच बदललेली आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना गतीविना वित्त गेली, वित्तविना शुद्ध गेले. एवढे सगळे अर्थ एकाच अविद्येने गेले. म्हणून सर्व समाजाला सांगू इच्छिते की स्त्रीला शिकवा, नभांगणातील चांदण्यामध्ये चमचमणाऱ्या तारका होण्यासाठी तिला साथ द्या. शिक्षणामुळेच, कारण स्त्री जेव्हा होईल शिक्षित तेव्हा कुटुंबालाही सुरक्षित. ही झाली नाण्याची एक बाजू, पण दुसरी बाजू कोणती? अहो, तुम्ही मुलीला जन्माला तर घालता, पण मुला प्रेमाची समानतेची वागणूक द्यायला विसरता. मुलाला तुमच्या पुरणपोळी, तिला मात्र भाकरीशी. मुलगा शिकता नसता तर त्याच्या शिक्षणासाठी आटापिटा. मुलगी किती हुशार असती, कुटुंबाचा भार कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा. सांगा, कुठला न्याय हा? अजूनही स्त्रीला त्रास देण्याचे प्रकार कमी झाले नाही. सर्व स्त्रियांना माझे आवाहन आहे की सर्व समाजाच्या अन्याय अत्याचाराला बळी पडू देऊ नका. सर्व बंधनांना बेड्या झुगारून द्या. आर टी दोन हजार नऊ नुसार कलम एकवीस अ अंतर्गत शिक्षण हा तुमचा हक्क आहे, तो तुम्ही मिळवायला पाहिजे. लक्षात ठेव, तू अबला नाहीस, तू आहे सबला नारी. लक्षात ठेव, तू अबला नाहीस, तू आहे सबला नारी. तुला शिक्षणाची आस धरून घ्यायची आहे गगनभरारी, तुला शिक्षणाची आस धरून घ्यायची आहे गगनभरारी. धन्यवाद.